दस बजे खारघर के जो बी एम ज्वेलर्स में robbery with fire arms firing का जो ऑफिस रजिस्टर्ड है, तो उसके इन्वेस्टिगेशन के दरमियान सी सी टी वी फुटेज हैं और जो इंट्रोगेशन हुआ है और जो कुछ इनपुट्स मिला उसके आधार पर लोकल पुलिस और Crime ब्रांच सब पैरेलल इन्वेस्टिगेशन कर रहे थे. तो जो इन्वेस्टिगेशन के दरमियान जो इनपुट्स मिले उसके वेरिफिकेशन के लिए और डिटेल मालूमात के लिए तीन चार स्टेट में हम लोग मूवमेंट कर रहे थे. उसी दरमियान पुणे सिटी में भी और ठाणे में भी ऐसा सेम इंसिडेंट फायरिंग का हुआ था. तो हम सब जो जो रिकॉर्ड के जो एक्यूज हैं स्टेट और इंट्रा स्टेट, इंटर स्टेट, वो सब चेक कर रहे थे. उसके बाद कुछ स्पेसिफिक इनपुट्स हमको मिलने के बाद बाद हमने राजस्थान में इसके लिए करीब करीब आठ दस दिन कैंप किया और हमने कल उसमें से चार एक्यूज पकड़े हैं और उनका रिमांड भी हमने लिया है. और जो व्हीकल और आर्म्स एमुनेशन उन्होंने यूज़ किया था उसमें से कुछ एमुनेशन और बाकी आर्म्स और मैगजीन हमें मिले हैं. जो इंसिडेंट्स में जो वेपन एक यूज़ हुआ था यहाँ पे हमें दो मिले हैं, तो उसके हिसाब से भी हमने इन्वेस्टिगेशन की टीम हमारी फ़िलहाल बाहर है. जो मुद्देमाल गया था वो पूरा करीब करीब नाइन्टी परसेंट हमें मिला है. तो ग्यारह ग्यारह लाख अस्सी हज़ार में से पौने आठ लाख का माल हमें मिला है इसमें. और गाड़ी और वेपन सब जब्त हुए हैं. इसमें तीन जो चार में से दो एक्यूज़ हैं उनका रिकॉर्ड है नारकोटिक्स और प्रोहिबिशन का, बाकी दो के रिकॉर्ड नहीं है. जो एक्यूज़ में से जो दो थे वो उनका खारघर में रिलेटिव्स उनके थे उधर, तो रिलेटिव में आना जाना था. और ये जो बी एम ज्वेलर्स है उन्होंने उसको स्पॉट किया, रेकी की, और उसके बाद एक प्लानिंग के बाद उन्होंने ये इंसिडेंट किया है. उसमें से तीन जो हमको स्पॉट पे दिखते हैं और एक जो है वो स्पॉट पे नहीं है, पर पूरा उसने इन्फॉर्मेशन जमा करने का और एग्जीक्यूशन का काम किया है और आगे के जो इन्वेस्टिगेशन है वो चल रहा है हमारा.
अधिकाऱ्यांची नाव
इसमें यूनिट थ्री के मुलानी साहब, सेंट्रल यूनिट के पी आई सुनील शिंदे साहब, ए सी पी Crime लांडगे साहब के टीम के सी पी साहब का गाइडेंस तो सबका था, पर फील्ड में ये तीन लोग एक्टिव थे. और बाकी जो
पकडले ते आकाश.
आकाश पाटिल और तुंगेनवार, ये जो ऑफिसर्स हमारे फील्ड पे थे, उनका जो स्टाफ सेंट्रल यूनिट का और यूनिट थ्री का, उन्होंने करीब करीब महीना भर इस पर पंद्रह बीस दिन काम किया है इस पर और ये ऑफेंस हमने ओपन किया है. मागील महिन्यात अठ्ठावीस जुलै रोजी रात्री दहा वाजता खारघर या ठिकाणी असलेल्या बी एम ज्वेलर्स यामध्ये एंट्री करून साडे अकरा लाखाच्या आसपासचा मुद्देमाल आरोपींनी बंदुकीचा धाक दाखवून लुटून नेला होता. त्याबद्दल आपण एकोणतीस तारखेला पहाटे तीन वाजता खारघर या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, रॉबरी विथ फायर आर्म्स. त्यामध्ये local police station, D B staff, आमचे युनिट थ्री, सेंट्रल युनिट सगळं सायमल्टेनियस तपास करत होते. मग फुटेजची पाहणी करत असता इंट्रोगेशन जे आपण केलं त्यामध्ये थोडंसं जे काही क्लूज भेटले आपल्याला, त्यांनी काही पावसाचे जॅकेट घातले होते, हेल्मेट होतं, वाहनाचा वापर केला होता. C C T V footage analysis, technical analysis व जे काही इनपुट्स भेटले त्या ठिकाणी आपल्याला स्पॉटवर, त्याचा फॉलोअप करून आपण अनेक टीम तयार केल्या लोकल पोलीस स्टेशनच्या, डी बीच्या व Crime ब्रँचच्या, आणि आपण राजस्थान, एम पी, गुजरात आणि Maharashtra मध्ये काही ठिकाणी मागील पंधरा वीस दिवस काम करत होतो. त्यानंतर काही स्पेसिफिक जेव्हा इनपुट्स भेटले त्याच्या आधारे आपण चार आरोपी राजस्थान या ठिकाणातून ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण आज तो मुद्देमाल होता मुंबई या ठिकाणाहून पूर्ण मुद्देमाल व वापरलेलं वाहन आणि ते फायर आर्म्स पण जप्त केलेले आहेत. गुन्ह्यामध्ये आम्हाला एक फायर आर्म आहे असं वाटत होतं, परंतु आम्हाला जेव्हा जप्त केला आम्ही मुद्देमाल आज, तर त्यामध्ये आम्हाला दोन फायर आर्म सापडलेले आहेत. मग आज आपण दोन फायर आर्म्स, दोन मॅगझिन आणि तीन काडतुसं आणि संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. चारही आरोपींना आपण अटक केलेला आहे. आणि बाकी आता इंट्रोगेशन पुढील तपास चालू आहे, ज्यामध्ये डेकॉइटी सेक्शन लागणार का, कारण असं आम्हाला पूर्वी वाटत होतं की याच्यामध्ये कोणी स्थानिक सहभागी असायला हवा. अजून पूर्ण तपास झालेला नाही आहे, परंतु यातले दोन आरोपी जे आहेत यापूर्वी या ठिकाणी खारघरला या ठिकाणी येऊन ते पाहणी टेहळणी करून गेले होते आणि त्यांनीच हे प्लॅन केलेलं आहे. या चौघांपैकी दोघांचं रेकॉर्ड सापडतं आहे आपल्याला राजस्थान या ठिकाणचं, पण ते नार्कोटिक्सचं एक आहे आणि एक्साईजचे गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, प्रोहिबिशनचा, परंतु प्रॉपर्टी किंवा बॉडी ऑफेन्स यांच्यावर कुठले गुन्हे दाखल नाही आहेत असं रेकॉर्ड पाहता आज दिसून येत आहे. पुढील तपास करीत आहे. बाकी सांगते डिटेल.
निगराणी
बेसिकली कसं आहे की रेकी प्रकार जो असतो की जो जे म्हणलं तुम्हाला की दोन लोक जे आहेत ते नातेवाईक त्या ठिकाणी खारघरला आजूबाजूला राहत होते, तर काही लोक पाहणी करतात, मुवमेंट्स पाहतात, पोलिसांच्या पाहतात आणि दुकान केव्हा उघडतं, किती लोक आहेत, सगळं सगळेजण ॲक्टिव्ह नसतात, काही लोक पॅसिव्ह असतात, काही प्लॅनिंगमध्ये असतात.
रेकी
असं आता पण चार निष्पन्न झालेले आहेत.
त्या दिवशी किती राऊंड फायर झाले ते?
त्या त्याशी आत आत तर नाही झालेला,
दोन राऊंड फायर,
आत एक.
आत एक आणि बाहेर दोन.
तीन राऊंड फायर आहेत.
ते वेपन ते कोणते?
एक गावठी आहेत, गावठी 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 कट्टे आहेत, पिस्टल आहे.
गावठी पिस्टल.
पिस्टल आहेत का त्यामध्ये? पिस्टल आहे. मोहम्मद रिजवान, अझरुद्दीन आणि राजवीर कुमावत हे रिजवानची बहीण खारघरमध्ये राहते आणि आपण हे तिघजण जे आहे यातले रिजवान, अझरुद्दीन आणि तहा हे काही कालावधीसाठी कामोठ्याला पण राहिलेले, वास्तव्य केलेलं आहे.